बुगडीकट्टी येथील निंगप्पा हुगाई यांचे मरणोत्तर नेत्रदान. सीपीआर आणि ॲस्टर आधार हॉस्पिटलच्या पथकाने पूर्ण केली प्रक्रिया. समाजासाठी प्रेरणादायी निर्णय घेत हुगाई कुटुंबाने दिला नेत्रदानाचा संदेश. गडहिंग्लज तालुक्यातील बुगडीकट्टी येथील निंगप्पा प्रकाश हुगाई यांचं मरणोत्तर नेत्रदान करण्यात आलं. कोल्हापूर येथील सीपीआर रुग्णालयात ही प्रक्रिया पार पडली. चार दिवसांपूर्वी निंगप्पा हुगाई यांना अचानक मेंदूतील रक्तस्राव झाल्यानं तब्येत बिघडली होती. त्यांना तातडीनं गडहिंग्लजमधील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र प्रकृती अधिक बिघडल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी कोल्हापूरच्या सीपीआर रुग्णालयात हलवण्यात आलं. परंतु उपचार सुरू असतानाच मंगळवारी दुपारी त्यांचं निधन झालं. हुगाई यांचे बंधू अनिल हुगाई हे सीपीआर रुग्णालयाच्या रक्तपेढी विभागात कार्यरत आहेत. त्यांनी कुटुंबियांशी चर्चा करून मरणोत्तर नेत्रदानाचा निर्णय घेतला. तत्काळ रुग्णालय प्रशासनाला याची माहिती देण्यात आली आणि ॲस्टर आधार हॉस्पिटलच्या पथकाला पाचारण करण्यात आलं. सीपीआर आणि ॲस्टर हॉस्पिटलच्या तज्ज्ञांनी नेत्रदानाची प्रक्रिया पूर्ण केली. मयत निंगप्पा हुगाई यांनी इचलकरंजी येथे पंधरा वर्ष सूतगिरणीत काम केलं होतं. कोरोना काळात ते स्वतःच्या गावी बुगडीकट्टी इथं परतले आणि तिथंच स्थायिक झाले होते. त्यांच्या पश्चात आई वडील, पत्नी आणि भाऊ असा परिवार आहे. हुगाई कुटुंबियांनी घेतलेला हा निर्णय समाजासाठी प्रेरणादायी ठरलाय.